Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणातील निलेश चव्हाणला अखेर नेपाळमधून अटक करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून निलेश चव्हाण हा फरार होता. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला शोधून काढलंय. हा तोच निलेश चव्हाण आहे ज्यानं बंदुकीचा धाक दाखवत कस्पटे कुटुंबियांना वैष्णवीचं बाळ देण्यास मनाई केली होती. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. त्यानंतर फरार झालेल्या निलेशचा शोध सुरू होता. अखेर पोलिसांनी त्याला नेपाळमधून कशाप्रकारे अटक केली याचे अपडेट्स व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणात वैष्णवीच्या चुलत्यांसह इतरांना धमकावणारा आणि इतर आरोप असणारा निलेश चव्हाण हा फरार होता. गेल्या काही दिवसांपासून पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला नेपाळमधून बेड्या ठोकल्या आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांची 6 पथकं निलेश चव्हाणचा शोध घेत होते. तो दुसऱ्या राज्यात असल्याचा संशय व्यक्त केला जात होता, परंतु तो नेपाळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी तत्काळ त्याला अटक केली आहे. आता लवकरच त्याला पिंपरी चिंचवडमध्ये आणलं जाणार आहे. याच दरम्यान निलेश चव्हाण हा दिल्लीवरून गोरखपूरला ट्रॅव्हल्सने जात असतानाचं CCTV footage देखील आता समोर आलं आहे. दरम्यान vaishnavi hagwane प्रकरणी सुनावणी पार पडल्यानंतर हगवणेंच्या वकिलांनी निलेश चव्हाणचा बचाव करण्याचा प्रयत्न केला होता. वकील विपुल दुशण म्हणाले होते की निलेश चव्हाणवर पूर्णपणे अन्याय झाला आहे. निलेश हा शशांक हगवणेचा मित्र आहे. इतक्या वाईट परिस्थितीत त्यानं त्याची मैत्री निभावली. हगवणे कुटुंबातील 5 जण तुरुंगात होते तेव्हा वैष्णवीचं बाळ कोण सांभाळणार होतं? वैष्णवीच्या अंत्यविधीनंतर कस्पटे कुटुंबानं बाळ नेलं नाही तेव्हा तिचं बाळ कोण सांभाळणार होतं? परिणामी हगवणे कुटुंबानं विनंती केल्यामुळे निलेशनं वैष्णवीचं बाळ सांभाळलं, मात्र आता त्याच्यावर अन्याय होत आहे असं हगवणेंचे वकील म्हणाले होते. निलेशला आता ताब्यात घेतल्यानंतर चौकशीतून नेमकी कोणती माहिती समोर येईल, कोणते नवे खुलासे होतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अशाच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा loksatta live.